1 लाख भाविक, 12 तास प्रसाद, अहिल्यानगरातला सर्वात मोठा सोहळा. अहिल्यानगरजवळील अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या आगडगाव येथे श्री क्षेत्र काळभैरवनाथ जन्मोत्सव सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. पहाटे 5:30 वाजता काळभैरवनाथ मूर्तीला अभिषेक करून सोहळ्याची सुरुवात झाली. दुपारी महाआरतीनंतर महाप्रसादाचे वितरण सुरू झाले आणि हा प्रसादाचा सोहळा दुपारी 2 पासून ते थेट पहाटे 2 वाजेपर्यंत अखंड सुरूच राहिला. दिवसभरात तब्बल 1 लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याची माहिती देवस्थान समितीकडून देण्यात आली. रात्री 8 वाजता हरिभक्तपरायण हरिदास महाराज शास्त्री यांचे कीर्तन पार पडले, तर मध्यरात्री 12 वाजता काळभैरवनाथांचा जन्मोत्सव गंगाजल अभिषेक व महाआरतीसह साजरा करण्यात आला. तसेच देवस्थानला वर्षभराचा जमा खर्च गावकऱ्यांसमोर वाचून दाखवण्यात आला. मोठ्या प्रमाणात भाविकांच्या उपस्थितीत हा धार्मिक सोहळा यशस्वीपणे पार पडला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
Shri Kalbhairavnath जन्मोत्सव आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होतोय. या आजच्या जन्मोत्सवाला खरं म्हणजे इथं पोहोचण्यासाठी ज्यांच्या मनामध्ये कुठं जरी ते असले तरी त्यांच्या मनामध्ये कायम तळमळ असायची, असे माझे वडील, माझे अण्णा आणि आपल्या सर्वांचे आवडते कर्डिले साहेब हे आज आपल्यामध्ये नाहीत. आज ते आपल्यामध्ये जरी नसले पण काळभैरवनाथांवरती त्यांचा विश्वास, त्यांचा या देवस्थानवरती प्रेम आणि तुमच्या सगळ्यांसोबत असणारे त्यांचे गेल्या 30-40 वर्षापासून ऋणानुबंध, म्हणून आज ते आपल्यामध्ये जरी नसले तरी त्यांचा आज आत्मा हा आपल्या सर्वांच्या भोवती आहे. काळभैरवनाथ देवस्थानचं वैभव वाढवण्याकरता ह्या देवस्थानला महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या नकाशापर्यंत आपण घेऊन जाऊ असं स्वप्न आणि निर्धार त्यांचा पहिल्यापासून होतं. आज या देवस्थानला त्यांचा इतका काळभैरवनाथांवरती विश्वास होता की शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी हे देवस्थान कसं वाढेल, आपलं वैभव कसं पुढं जाईल आणि इथं येणारा प्रत्येक भाविक भक्त याची सेवा या ठिकाणी आल्याच्या नंतर कशी होईल याच्या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी साहेबांनी घेतलेली होती.
प्रत्येक क्षणोक्षणी आपले हे देवस्थान कसं शिर्डीचं साईबाबा देवस्थान झाले त्या पद्धतीने कसं आपले हे आगडगावचं काळभैरवनाथ देवस्थान होईल असं त्यांच्या मनामध्ये कायम स्वप्न ते पाहायचे. आज खरं म्हणजे प्रत्येक क्षणोक्षणी इथं आल्याच्या नंतर त्यांची आठवण येते. प्रत्येक ठिकाणी ते मी जसं या ठिकाणी आलो प्रत्येकामध्ये मला ते दिसत आहेत, कारण की इथं असं कोणतं ठिकाण नाही की जिथं ते आलेले नसते. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाशी त्यांचे एक वेगळे संबंध होते की आज ते आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांची ताकद आपल्यामध्ये आहे आणि त्याच ताकदीवर काळ भैरवनाथांवरती त्यांचं एवढा विश्वास आणि एवढं प्रेम, तर भविष्याच्या वाटचालीमध्ये नक्कीच त्यांनी जे आपल्या देवस्थानसाठी स्वप्न पाहिलं ती जबाबदारी आता आपल्या सर्वांवरती आहे. मी आपल्याला सर्वांना विश्वास देतो की भविष्यामध्ये साहेबांचं स्वप्न होतं की हे देवस्थान आपल्या महाराष्ट्रात नाही तर भारताच्या नकाशावर गेलं पाहिजे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या मी शेवटच्या श्वासापर्यंत करेन.
श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव सालाबादप्रमाणे याही वर्षी बरोबर 12 तारखेला कालभैरव जयंती सोहळा होता आणि गेले 10 वर्षापासून या ठिकाणी आपण 7 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह सुरू केलेला आहे. आज हा 7वा दिवस होता आणि जन्माच्या दिवशी कीर्तनाची वेळ वेगळी असते आणि इतर दिवशी 7 ते 9 कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद आपण दररोज 7 दिवस सप्ताहामध्ये देत असतो. अशाच प्रकारचा सप्ताह पार पडत असताना आज कालभैरव जयंतीचा उत्सव होता आणि तो उत्सव या ठिकाणी बरोबर सकाळी पहाटे 5:30 वाजता कालभैरवनाथाचा अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर बरोबर दुपारी 2 वाजता कालभैरवनाथाची आरती झाली आणि महाप्रसाद तेव्हापासून सुरू झाला. म्हणजे जेव्हा नियोजन केलं तेव्हा कालभैरव जयंतीच्या दिवशी दुपारी 2 ते रात्री 2 पर्यंत महाप्रसाद चालेल या हिशोबाने महाप्रसादाचं नियोजन कालभैरवनाथ देवस्थानने केलं होतं आणि त्याच प्रकारे दुपारी 2ला आरती होऊन महाप्रसादाला सुरुवात झाली. संध्याकाळी या ठिकाणी 3 वाजता होम हवन झाले. कालभैरव जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर बरोबर 6:30 ते 7 वाजता हरिपाठाला सुरुवात झाली. हरिपाठ 7:45 8 वाजेपर्यंत झाला आणि 8 ते 10 आज हरिभक्त परायण हरिदास महाराज पालवे शास्त्री आळंदी देवाची यांचं जाहीर हरिकीर्तन जन्मपर्व होतं आणि त्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी कीर्तन पार पडलं. हे कीर्तन पार पडल्याच्या नंतर या ठिकाणी सालाबादप्रमाणे दरवर्षी हे काळभैरवनाथ ट्रस्ट हिशोब या ठिकाणी सर्व वर्षाचा देत असते आणि तो हिशोबाचा या ठिकाणी उल्लेख केला गेला, सर्व हिशोब वाचून दाखवला. त्याचबरोबर या ठिकाणी वर्षभरामध्ये या कालभैरवनाथाचे असणारे निश्चित भक्त, या कालभैरवनाथावर भक्ती करणारे आपल्या या आगडगावच्या पंचक्रोशीतील जेवढे 20-25 गावं आहेत या गावातील जी मुलं गुणवान म्हणजे MPSC, UPSC म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये कोणत्या तरी नोकरीच्या निमित्ताने या ठिकाणी हजर होतात, त्यांचा गुणवानांचा या ठिकाणी सत्कार असतो आणि त्या सत्काराचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी केला. वर्षभरामध्ये जे लाखोनी देणगी देणारे, लाखो रुपयाच्या किमतीच्या वस्तू देणारे असे सर्व जे दाते असतात या दात्यांचा सुद्धा या ठिकाणी स्वागत सत्कार केला जातो आणि असाच सत्कार या ठिकाणी आपण केला. तो सत्कार केल्यानंतर बरोबर कायगाव टोका येथून जे गंगाजल या ठिकाणी 350 कावडीधारक होते त्यांनी गंगाजल या ठिकाणी आणलं. गंगाजलाचा अभिषेक या ठिकाणी बरोबर 12 वाजून 5 मिनिटांनी झाला आणि 12 वाजून 5 मिनिटानंतर या ठिकाणी पूजा होऊन या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अतिथी जे बोलावले होते ते अतिथी या ठिकाणी आले. त्यांच्या हस्ते या ठिकाणी देवाचा अभिषेक झाला, पूजा झाली आणि नाशिकचे प्रसिद्ध असे मयूरदेवा कुलकर्णी यांच्या हस्ते या ठिकाणी अभिषेक होऊन महापूजेचे मंत्र म्हटले गेले आणि बरोबर 12:30 वाजता या ठिकाणी महाआरती संपन्न झाली. त्यानंतर फटाक्याची आतषबाजी झाली. त्यानंतर भैरवनाथाच्या पाळण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर ज्यांना कालभैरव जयंतीचा उपवास होता सर्वांनी या ठिकाणी येथेच असा महाप्रसाद घेतला. आपणही आता जरी या वर्षी आले नसाल, पुढल्या वर्षी अवश्य या ठिकाणी या. कालभैरव जयंतीचा उत्सव या ठिकाणी रात्री 12 वाजता पार पडतो, 2 वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद चालू असतो. याचाही लाभ घ्या, आपणही घ्या, दुसऱ्यालाही सांगा. जय काळभैरव.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.